नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad 2day Marathi. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामधनं विधानसभा निवडणुकीला घेऊन वातावरण गरम आहे, परंतु सर्व मतदारसंघामधनं सध्या कर्जत खालापूर मतदारसंघ जो आहे तो बहुचर्चित आहे, कारण या मतदारसंघामध्ये महायुतीमधल्या दोन उमेदवारांमध्ये रस्सीखेच आणि चिखलफेक सुरू आहे आणि त्यामुळे सातत्यानं एकमेकाच्या विरोधामध्ये विधानं करून सातत्यानं हे दोन्ही उमेदवार म्हणजेच शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे हे पुन्हा आमदारकीसाठी इच्छुक आहेत आणि ते असणारही, कारण ते विद्यमान आमदार आहेत आणि आमदारकीवरती पहिला हक्क त्यांचा राहतो. त्याचबरोबर महायुतीतले दुसरे उमेदवार जे इच्छुक आहेत ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारे. सुधाकर घारे आणि विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामध्ये सध्या चांगलीच जुंपलेली आहे आणि एकमेकावरती रोष काढत अनेक भाषणातनं विवादात्मक विधानं सुरू आहेत. नुकतंच म्हणजेच रविवारी 1 ऑगस्ट रोजी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वामध्ये कर्जत पोसरी येथील शिवतीर्थावरती मोठ्या संख्येने जो आहे तो पक्षप्रवेश करून घेण्यात आला आणि या पक्षप्रवेशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं हनुमान शेठ पिंगळे तसेच अमोल पाटील यांना काढत शिवसेनेमध्ये सामील करण्यात आलं. त्यानंतर त्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार सुधाकर घारे यांनी देखील पक्षप्रवेश घेतला होता आणि या पक्षप्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये बोलताना सुधाकर घारे यांनी जे भाषण केलेले आहे त्या भाषणामध्ये सुधाकर घारे यांनी सरळ सरळ आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती आरोप करत म्हटलेलं आहे की अशी आमिष दाखवून किंवा खर्चाला पैसे देऊन कोणीही प्रवेश करून घेऊ शकतो. हनुमान शेठ पिंगळे असतील किंवा अमोल पाटील असतील यांनी घेतलेला प्रवेश हा निव्वळ त्यांना काही ना काहीतरी आश्वासनं देऊन किंवा लालच दाखवून हा प्रवेश करून घेतलेला आहे, असा सरळ सरळ आरोप जो आहे तो सुधाकर शेठ घारे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर सुधाकर शेठ घारे असं सुद्धा म्हणालेले आहेत की आदिवासी वाडीतील गरीब लोकांना किंवा गरीब जनतेला खोटी आमिष दाखवून तुम्हाला घरकुल देतो असं सांगून अनेक आदिवासींचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतलेला आहे, असा सरळ सरळ आरोप जो आहे तो सुधाकर शेठ घारे यांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती केलेला आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे असो अथवा सुधाकर घारे असो, या दोघांमध्ये एकमेकाविरोधामध्ये सध्या विधानं जोरात सुरू आहेत. आपण पाहूया सुधाकर घारे यांनी त्या दिवशी त्यांच्या भाषणामध्ये काय म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आपण दुसरीकडे पाहूया सुधाकर घारे यांच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयामध्ये झालेला पक्षप्रवेश सोहळा, त्याची क्षणचित्र आपण पाहूया आणि आपण पाहूया जरा सुधाकर शेठ घारे यांचं भाषण. पण तत्पूर्वी आपण एक भाषण पाहूया की आजपासून काही आठवड्यापूर्वी, साधारणतः 2 आठवड्यापूर्वी जे अमोल पाटील शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, जे आधी शिवसेनेतच होते, शिवसेनेला सोडून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काही महिने राहिल्यानंतर ते पुन्हा शिवसेनेमध्ये गेलेले आहेत आणि सगळ्यात जास्तीचं विधानं कोण करत होतं तर ते अमोल पाटील करत होते. अमोल पाटील यांनी आमदारांच्या संदर्भामध्ये अनेक विधानं केलेली आहेत. गाजर दाखवलं जातं, चॉकलेटं दाखवली जातात, असं करून लोकांचे प्रवेश करून घेतले जातात, अशी अनेक विधानं जे अमोल पाटील सातत्याने करत होते आणि आता तेच अमोल पाटील जे आहेत ते पुन्हा आमदारांकडे गेलेले आहेत. त्यामुळे जनतेतनं एक चर्चा सुरू झाली की अमोल पाटील यांना असं कोणतं गाजर आता आमदारांनी दिलं जे त्यांना आवडलं म्हणून अमोल पाटील जे आहेत ते पुन्हा आमदारांकडे गेलेले आहेत. अशी विधानं सुद्धा, अशा कॉमेंट सुद्धा आता सोशल मीडियावरती येऊ लागलेल्या आहेत. पहिले आपण अमोल पाटील यांचं भाषण पाहूया आणि त्याच्यानंतर आपण पाहूया सुधाकर शेठ घारे यांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती काय काय आरोप केलेले आहेत.
कोणी किती करा, नाव गाजतं भाऊंचं आणि हे गाजतात भाऊंचं नाव गाजतात. त्याच्यामुळे अशा हवा किंवा काय कोणाला काय करायचं करू द्या. आज टीका टिप्पणीचा माहोल नाहीये. टीका टिप्पणी किंवा बाकीच्या काय गोष्टी आहेत ह्या अमोल पाटलांकडून तुम्हाला नक्की बघायला मिळतील. फक्त थोडासा वेळ द्या. ह्या अमोल पाटलांकडून तुम्हाला नक्की बघायला मिळतील. फक्त थोडासा वेळ द्या. ह्या अमोल पाटलांकडून तुम्हाला नक्की बघायला मिळतील. फक्त थोडासा वेळ द्या, तेवढा वेळ जाऊ द्या. त्याच्यामुळे अंगावर किती येण्याचा प्रयत्न करू द्या, त्यांना कसे परतवून लावायचे तेवढी कला, तेवढं स्किल आपल्याकडे आहे. जे काय तुम्हाला दिसतंय, कोणाचा ग्राफ वरती गेला, कोणाचा खाली आला, हे थोड्या दिवसाचा सगळा विषय आहे. आगे आगे देखो होत आहे काय. तुम्हाला लवकरच नवीन धमाका लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. नवीन धमाका लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. नवीन धमाका लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि भाऊ, काय व्हायचं होऊ द्या, आपण लढायचं, ताकदीने लढायचं, तर नक्की तुम्हाला यश मिळेल. या यशाच्या शुभेच्छा तुम्हाला देतो.
तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवलाय, आज तुम्ही आपटी ग्रामस्थ आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश करणार आहात. मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. त्याच पद्धतीने आमच्या देशमुख ताई सुद्धा आज नेरळ परिसरामधून विविध कार्यकर्त्यांना घेऊन आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. कविताताई, तुम्ही सुद्धा तालुक्यामधून विविध गावामधून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या सर्वांना मनापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करेल, त्यांना मनापासून धन्यवाद देईल. परंतु आपण अशोक शेट्टी, शरद भाईंनी सांगितलं तर आपल्या पक्षामध्ये आपली संघटना मजबूत आहेच, परंतु अध्यक्षांना मी सांगेल, आपलं मात्र व्यासपीठ छोटं आहे, व्यासपीठ मोठं आहे, पण व्यासपीठावर बसणारी माणसं जास्त होती. जी बिनकामाची माणसं होती ती निघून गेली. जी खऱ्या अर्थाने कामाची माणसं आहेत ते आपल्याबरोबर राहतील. मी पत्रकार बंधूंना सांगणार आहे, राहिलेले मावळे आहेत, ते गेलेले कोणी ते तुम्ही सांगा.
ते मी नाही बोलणार, पण राहिलेले मावळे आहेत हे बाकी नक्की. आणि हे मावळे माझ्यासाठी, आपल्या पक्षासाठी एक निष्ठेने लढतील. खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतील. आपली संघटना आपल्याला माहिती आहे, कर्जत खालापूरची संघटना म्हटली की नंबर 1ची संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मानली जाते. आज आपल्या समोरचे विरोधक असतील, विरोधकांना त्यांना असं घाबरट झालेलं आहे का आम्हाला राष्ट्रवादीची माणसं आम्हाला कशा पद्धतीने फोडता येतील, राष्ट्रवादीच्या माणसांना आम्ही कशा पद्धतीने प्रवेश दिला देऊ, त्यांना वेगवेगळी आमिष देण्याचं काम करतायत. इथे बसलेल्या अनेकांना त्या महाशयांचा फोन आले असतील, मला बऱ्याच लोकांनी दाखवलं, भाऊ असा मला फोन आला का तुला 1 कोटीचं काम देतो, तुला खर्चाला पैसे देतो, पण तू आमच्यामध्ये. अरे बाबांनो, जेव्हा 5 वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती मग तेव्हा तुम्ही लोकांना का कामं दिली नाहीत? तेव्हा तुम्ही शांत का बसलात? जेव्हा तुमच्या हातून आता जाण्याची वेळ आली तेव्हा लोकांना खोटी आश्वासनं देण्याचं काम करताय. लोकांना सांगताय आम्ही तुम्हाला खर्चाला पैसे देऊ, लोकांना विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, लोकांची किंमत करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. पण आमच्या कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे, ती तुमच्या आमिषाला बळी पडणार नाही. जे गेलेले जे लाचार असतील त्यांना आम्ही थांबवण्यासाठी सुद्धा 1 मिनिट आम्ही प्रयत्न केला नाही. जे गेले ते गेले, त्यांचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला फरक पडणार नाही. आणि आम्ही त्यांना सांगायला सुद्धा गेलो नाही, तुम्ही थांबा, तुमची आम्हाला गरज आहे, आम्हाला तुमची गरज नाही म्हणून तुम्ही आमच्या पक्षातून निघून जा, असं मी या ठिकाणी आज आपल्याला सांगणार आहे. तर आपण बघितलं असेल आपल्या पक्षामध्ये अशोक शेट्टी सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 2 जुलैला खऱ्या अर्थाने अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या त्यांच्या सोबत जाण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतला. त्यानंतर कर्जत खालापूरच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन नितीन शेठ आम्ही अनेक दिवस त्यांना घेऊन काम करत होतो, त्यांना कडेला खुर्ची देऊन त्यांना त्यांचा मान सन्मान करत होतो. परंतु काही लोकांना सवय असते का त्यांना मान सन्मान आवडत नाही, त्यांना वंचलीला उभं राहायची सवय असते. ते वंचलीला गेलेत आणि वंचलीला उभे राहून त्यांना काही दिवसामध्ये परत जरी ते येण्याचा प्रयत्न केला तर आता मात्र त्यांच्या परतीचे दोर आपण कापून टाकलेत, त्यांची आपल्याला गरज नाही असं या ठिकाणी या प्रसंगी मी आपल्याला सांगेन. कारण काम करत असताना माझ्याकडे खऱ्या अर्थाने मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची ओळख लागलेली आहे. आपण बघत असाल, पत्रकार बंधू इथे आहेत, पत्रकार बंधू सांगत असतात का प्रत्येक वेळी प्रत्येक रविवारी ही लोक प्रवेशाला येतात कुठं, आम्हाला कुणाला सांगायला लागत नाही. माझी भगिनी कविता ताई रोज सकाळी उठली का तिचं एकच काम असतं, या गावात जाणार, चंद्रकांत बंधू त्या गावात जाणार, बाबा तुमच्यासारखे लोक आमच्या बरोबर आले.
आणि प्रत्येक गावातल्या लोकांना आपली भूमिका समजून सांगणार. प्रत्येक लोकांना खऱ्या अर्थाने आपल्याला कशा पद्धतीने आपल्या पक्षाचं काम केलं पाहिजे, सुधाकर भाऊंच्या बरोबर का गेलं पाहिजे, ही भूमिका सांगण्याचं काम माझा शेवटचा कार्यकर्ता करतोय, माझा पदाधिकारी करतोय. म्हणून आपली संघटना मजबूत होते. आपण बघितलं असेल, आपण कधी कुणाला लालच दिलेली नाही, आपण कधी कुणाला खोटी आश्वासनं दिली नाही. खऱ्या अर्थाने आपण तालुक्यामध्ये विकास करत असताना कोणाकडे टक्केवारी घेण्याचं काम केलेलं नाही. खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, तो विकास कशा पद्धतीने होईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आपण बघितलं असेल, ह्या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करत असताना आपण कुठल्याही माणसाला नाराज करण्याचं काम केलं नाही. माझ्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या युवकांचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या वारकरी संप्रदायाचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या विद्यार्थ्यांना सन्मान देण्याचं काम केलं. आपण अनेक क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, वारकरी संप्रदायाचे असतील, सामाजिक क्षेत्रामधील असतील, तुमच्या रोजगार क्षेत्रामधील असतील, सर्वांना न्याय देण्यासाठी आपण कायमच दोन हात पुढे जाण्याचं काम केलेलं आहे. कारण हे सर्व करत असताना अनेक लोकांना खोटे फोन येतात. मी परत एकदा सांगेल, ज्यांनी ज्यांनी आता खोटी आश्वासनं दिलेत तर आम्ही हे करू, आम्ही ते करू, माझ्या आदिवासी बांधवांना बोलावून घेऊन सांगतात का तुम्हाला आम्ही आदिवासी संकुलन देऊ. मी ज्यांना ज्यांना काही कबूल केलं असेल, मी त्यांना एकच सांगणार आहे का हे सगळं देण्याच्या अगोदर तुम्ही विकास निधी देणार आहेत की नाही ते आता माहिती नाही. शेवटचं बजेट पण संपलं, तुमची मुदत पण संपत आले, तुम्ही कुठून निधी देणार ते माहिती नाही. पण निधी लांब राहिला, पण ज्यांना ज्यांना काही जे स्मारकं देणार आहेत त्यांना आधी फक्त जागा देण्याचं तरी काम करा, ती जागेला कंपाऊंड करा का ही जागा या स्मारकासाठी दिले, ही जागा माझ्या आदिवासी संकुलासाठी दिले, ही जागा माझ्या क्रीडा संकुलासाठी दिले, ती जागा तरी तुम्ही ॲक्वायर करण्याचं काम करा. म्हणजे आम्हाला कुठेतरी असं वाटेल की बाबा काहीतरी हे करू शकतात. अरे जिथे आपल्याकडे जागाच नाही आहे तिथे तुम्ही जर खोटी आश्वासनं देताय, हे कितपत खरं आहे हे आपल्या सर्व जनतेला मी सांगण्याची गरज नाही, कारण कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे. आपण बघत असाल खालापूर तालुक्यामध्ये संतोष भाऊ 261 कंपन्या आहेत. मधल्या काळामध्ये रोजगार मेळावा झाला. रोजगार मेळाव्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं, आम्ही कर्जत खालापूरमध्ये 10,500 युवकांना रोजगार देऊ. तिथे 1400 युवक आले होते टोकन प्रमाणे. त्यामध्ये किती कर्जत खालापूरमधल्या कंपन्या आल्या होत्या हे सुद्धा प्रथम आपण सर्वांच्या समोर सर्वांच्या साक्षीने आपण लोकांना दाखवणं गरजेचं आहे. आणि कर्जत खालापूरच्या जर कंपन्या आल्या असतील तर किती कर्जत खालापूरच्या युवकांना रोजगार दिला हे सुद्धा लोकांना दाखवणं या ठिकाणी गरजेचं आहे.
खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हे आता वेळ संपले. आपण सर्वांनी बघितलं असेल का आता यांना निवडणूक जवळ आल्यावर युवकांची काळजी वाटू लागली, माझ्या महिला भगिनींची काळजी वाटू लागली, माझ्या वारकरी संप्रदायाची काळजी वाटू लागली, माझ्या विशेष समाजाची काळजी वाटू लागली. तुम्हाला आम्ही हे देऊ, तुम्हाला आम्ही ते देऊ. 5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आमदार आहेत, मग 5 वर्षामध्ये तुम्ही का नाही कोणाला काय देऊ शकले? तुमची मुदत संपताना तुम्ही या लोकांना खोटी आश्वासनं देताय, प्रत्येकाला सांगताय तुम्ही या, तुम्हाला 2 कोटीचं काम देतो, तुम्हाला खर्चाला पैसे देतो. असे अनेक रेकॉर्डिंग माझ्याकडे आज पण आहेत. वेळ आल्यावरती मी लोकांना दाखवण्याचं काम करेन. आजपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये आपण बघितलं असेल, फक्त हुकुमशाही, दादागिरी, याला धमकाव, त्याच्यावर हल्ला करा, याच्यावर हल्ला करा, अशा पद्धतीने आपल्या या मतदारसंघामध्ये विकास होतोय आपण बघितलेला आहे. ते सांगतात का आम्ही कर्जत खालापूरचा विकास केलाय. मी खऱ्या अर्थाने सांगेल, ग्रामपंचायतीचा सरपंचाचं सुद्धा एकच काम असतं, नितीन शेठ तुम्ही उपसरपंच आहेत, लाईट, पाणी, रस्ता हे तर ग्रामपंचायतीचा सरपंच पण करत असतो. पण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये अशी कुठली संस्था आणली, शिक्षण संस्था आणली आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या गरीब आदिवासी लोकांसाठी, माझ्या महिला भगिनींसाठी अशी कुठली आरोग्याची व्यवस्था आणली, माझ्या तरुणांसाठी कुठल्या प्रकारचा रोजगार आणला, माझ्या युवकांसाठी, माझ्या खेळाडूंसाठी कुठल्या प्रकारचं आपण क्रीडा संकुलन आणलं, हे आपल्याला दाखवण्याची आता वेळ आले. लोक तुम्हाला आता तुमचा प्रश्न विचारतील, तुमच्याकडे आता त्याचं उत्तर नाही, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. कारण खोटं बोलून आमच्या लोकांना तुम्ही प्रवेश करून नक्की घ्याल, पण एखादा पदाधिकारी आमचा निघून जाईल, पण त्याच्याबरोबर असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि सुधाकर घाऱ्यावर प्रेम करणारे माझे कार्यकर्ते कुठे जाणार नाही, असं या ठिकाणी मी सांगणार आहे. कारण ते खऱ्या अर्थाने माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करतायत. मी माझ्या पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत, मी त्यांना आज या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, पत्रकारांच्या सर्वांच्या मीडिया समोर सांगतोय का तुमच्यावर प्रत्येक तुमच्या सुखाच्या काळात, तुमच्या दुःखाच्या काळात हा सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या बरोबर असेल. तुमच्यावर कुठला अन्याय होणार नाही याची काळजी सुधाकर घारे घेईल. आपण बघितलं असेल, एक 8-10 दिवसापूर्वी आमचा एक युवक कार्यकर्ता आहे कुमार दिसले, त्याच्यावर सुद्धा असाच अन्याय करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरली आणि त्याला न्याय देण्याचं काम केलं. पुढच्या काळामध्ये माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर असा जर कुठेही जर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरून त्याला न्याय देण्याचं काम करेल.
आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय, माझ्या आदिवासी बांधवांना बोलवतात, त्यांना फसवण्याचं काम करतायत. मागच्या काळामध्ये मला वाटतं टेंभरे ग्रामपंचायतीमधील आमचा हरेश गुडे आहे, संतोष दिलजे आहे, प्रमोद पिंगले आहे, आमचा संभाजीदादा घरात तिथं आहे आज. तिथल्या माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून आणलं आणि सांगितलं, चला चला तुम्हाला घरकुल वाटप करायचे आहे. अरे घरकुल वाटप करायचे म्हणजे घरकुल काय खेळण्यातली घरकुल तुम्ही देणार का त्यांना? घरकुल वाटप करणार आहेत म्हणते. त्यांना आणलं, घरकुल वाटप करायला सांगितलं, तुम्हाला घरकुल देतो, असं करतो, आणि त्यांचा प्रवेश करून घेतला. आज पण मी पत्रकार बांधवांना सांगतो, तुम्ही त्या वाडीत चला, आमचा संभाजी घर जो पाठीमागे उभा आहे त्यांच्या बरोबर जा आणि त्या आदिवासी लोकांच्या बाईट घ्या आणि त्यांना विचारा तुम्हाला कोणी नेलं, कशासाठी फसवून नेलं होतं, कसलं आमिष दाखवलं होतं. हे असलं आमिष दाखवून असं खोटं काम करून त्यातून काही होणार नाही. आता येणारी जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थाने निवडणूक लोकशाहीच्या माध्यमातून लढा. ज्याला एक मत जास्त पडेल तो खऱ्या अर्थाने निवडून येईल आणि ह्या मतदारसंघाचा विकास करेल. लोकशाहीमध्ये दडपशाही, हुकुमशाही, दादागिरी ही काय चालणार नाही. विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्याला लढवायची असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून लढवा. जो जिता वही सिकंदर. मागच्या काळामध्ये आपल्याला, मागच्या 5 वर्षामध्ये आपल्याला लोकांनी जनादर दिला. 5 वर्षामध्ये तुम्हाला विकास करण्याची संधी दिली, पण तो विकास विशेष समाजाचा नाही केला, तुम्ही जनतेचा नाही केला, तर तुमच्या नातेवाईकाचा विकास करण्याचं काम केलं, तुमच्या घरासमोर सुशोभीकरण करण्याचं काम केलं, तुमच्या रिसॉर्टला बंधारे बांधण्याचं काम केलं, तुमच्या ऑफिस समोर सुशोभीकरण करण्याचं काम केलं. हा विकास जनतेचा विकास नाही. आपण आजपर्यंत जर गावात गेलो तर प्रत्येक गावामध्ये माझ्या महिला भगिनी सांगत असतात, भाऊ आमच्याकडे पाण्याची टंचाई आहे. मी याच्या प्रशासनाला विचारणार आहे, सुधाकर घरे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून 100हून अधिक गावाला कविताताई आपण आता पण टँकरची व्यवस्था केली का नाही? मग विकास गेला कुठे? मग जर खरा विकास झाला तर माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं होतं. माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्या गावामध्ये रस्ते होणं गरजेचं होतं, तिथल्या शाळा असतील शाळा होणं गरजेचं होतं. आज पण अनेक गावामध्ये शाळेची अवस्था बघितली असेल, जिल्हा परिषद शाळेचा कुठला पत्रा उडालाय, कुणाचा दरवाजा तुटलाय, कुठल्या गावात पाणी नाही, अशी परिस्थिती आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारी मंडळी आहेत. नितीन शेठ, आपण खऱ्या अर्थाने आज आमच्यावर विश्वास ठेवलाय. तुम्ही स्वतः उपसरपंच आहात, तुमच्यासोबत आलेल्या ज्योत्स्नाताई मोरे त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, संदीपजी मोरे आपटी ग्रामपंचायत सदस्य आहेत, विमलताई वाघमारे सदस्य आहेत, आमचे रविदादा मोरे असतील, चिंदूदादा गायकवाड असेल, अर्जुनदादा मोरे असतील, दिलीपजी मोरे असतील, प्रकाशजी मोरे असतील, प्रवीणजी यादव असतील, दीपक यादव, रामदासजी यादव, रवींद्रजी यादव, शैलेशजी मोरे, जितेंद्र कांबळे, रोशनजी यादव, विराजजी मोरे, आकाश मोरे, यश यादव, सयाजी वाघमोरे, पूजा मोरे, सुजाता मोरे, कांचन मोरे, मंदा मोरे, सुलोचना यादव, प्रज्ञा यादव, बेबी गायकवाड, अंजली मोरे असं आपटी गावामधून मोठा प्रवेश होणार आहे. देशमुख ताई आपल्यासोबत आलेल्या जी सर्व मंडळी असतील त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. कविताताई शिंगोळा तुमच्यासोबत आलेल्या मतदारसंघामधल्या जे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांचाही आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. मी सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश झाला असं जाहीर होईल असं जाहीर करतो आणि आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा शब्द देतो का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तुमचा कायम मान सन्मान राखला जाईल, तुमची उंची योग्य ठिकाणी ठेवली जाईल. तुम्हाला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल त्या त्या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला पुरवल्या जातील. तुमच्या सुखात दुःखात तुमच्या सोबत तुमचा हा सुधाकर भाऊ तुमच्या सोबत असेल असा शब्द देतो आणि आपल्या पूर्व सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला आलात, तुम्हाला.